Alkesh Kandalkar यांच्या वाढदिवसानिमित्त नाथाजी पाटील फाउंडेशनतर्फे बांधकाम कामगारांना संसार सेट वाटप कार्यक्रमाचे आयोजन. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. वृक्षारोपण, रुग्णांना फळे वाटप या सामाजिक उपक्रमांसोबतच बांधकाम कामगारांना संसार सेट तसेच थंब कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी आवश्यक त्या कागदपत्रांसहित कॅम्पचे आयोजन अविनाश कवडे व फाउंडेशनचे दीपक पाटील यांच्याशी संपर्क साधावा. तसेच नाथाजी पाटील फाउंडेशन मार्फत आयोजित या कार्यक्रमाचा लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. भाजपचे नेते, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील, कामगार मंत्री नामदार सुरेशजी खाडे, खासदार धनंजय महाडिक, नाथाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अशोका मल्टीपर्पज हॉल, खानापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे, अशी माहिती भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष रणजित आडके यांनी Live Maharashtra नाईनशी बोलताना दिली.